Preview, preview, preview.
navapur पोलिसांची धडाकेबाज कारवाई...कोळदा येथे छापा,दीड लक्ष रुपयांचा मद्यसाठा जप्त. navapur तालुक्यातील कोळदा येथील रहिवासी राहुल शांतू गावित याने देशी विदेशी दारू व बियर ही गुजरात राज्यात चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने navapur तालुक्यातील कोळदा शिवारातील कोळदा ते पाटी गावाचे दरम्यान त्याचे राहत्या घरात एका खोलीमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर साठवणूक केली असल्याची गुप्त बातमी चार ऑगस्ट रोजी पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने navapur पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास navapur तालुक्यातील कोळदा शिवारातील कोळदा ते पाटी गावाचे दरम्यान आरोपी राहुल शांतू गावित याचे राहते घरात छापा टाकून कायदेशीर कारवाई केली असता त्याच्या घरातील बैठक खोलीचे बाजूस असलेल्या एका खोलीत सुमारे एक लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे नव्वद रुपये किमतीचा देशी विदेशी दारू व बियर संपूर्ण माडीसाठा जागीच जप्त केला होता. सदर घटनेबाबत पोलीस शिपाई रवींद्र हरिभोई यांनी दिलेल्या फिर्यादीवरून navapur पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई व कलम शहाऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई nandurbar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस nandurbar, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली navapur पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार दादाभाऊ वाघ, दिनेश कुमार, सुभाषचंद्र वसुले, पोलीस शिपाई विक्की वाघ, दीपक पाटील, रवींद्र भोई यांच्या पथकाने केली आहे.